काही दिवसापूर्वी भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी पालकमंत्री प्रवीण पोटे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पंचवीस लाख रुपयाचा निधी पूरग्रस्तांसाठी दिला होता आणि आज अमरावतीहून जवळपास तीन ट्रक साहित्य पाठवले. माजी मंत्री प्रवीण पोटे यांच्या पी आर पोटे एज्युकेशन ग्रुपतर्फे हे साहित्य जात आहे. यामध्ये सुमारे चार हजार पाचशे किटचा समावेश आहे. तीन ट्रक हे साहित्य धाराशिव, सोलापूर आणि सातारामध्ये पाठवले जातील. किटमधील साहित्य याप्रमाणे आहे: दहा किलो गहू, दहा किलो आटा, पाच किलो तांदूळ, दोन किलो डाळ, तीन किलो रवा, साखर, पोहे, तेल, बेसन, मुरमुरे, चहा आणि पाच दिवे यांचा समावेश आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर दिवे समाविष्ट करून त्यांच्या जीवनातील अंधार दूर व्हावा हा या मागचा हेतू आहे. सामाजिक बांधिलकी जपत P R Pote Patil education group आणि प्रवीण पोटे पाटील यांच्याकडून ही मदत सामाजिक जाणीव म्हणून केली जात आहे. उद्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या ट्रकला हिरवी झेंडी दाखवत रवाना करणार आहे. या किटच्या माध्यमातून गरजू लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या संदर्भात माजी पालकमंत्री प्रवीण पोटे यांनीही अधिक माहिती दिली.
याच्यामध्ये आपण एक हात मदतीचा म्हणून या महाराष्ट्रामध्ये जे पूरपीडित लोक आहेत, त्यामध्ये धाराशिव असो, सातारा असो, या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्यामार्फत आपण हे उद्या तीन ट्रक या ठिकाणी पाठवतो आहे. याच्यामध्ये दहा गहू आहे, आटा आहे, तांदूळ आहे, डाळ आहे, साखर आहे, पोहे आहे, तेल आहे, रवा आहे, बेसन आहे, चहापत्ती आहे. म्हणजे प्राथमिक स्वरूपाची जी गरज आहे त्या दृष्टिकोनातून आपण त्यांना मदत करतो. त्यामध्ये आपण पाच दिवेसुद्धा टाकतो आहे की हा जो झालेला याच्यामधून घात जो आहे त्यातून सावरण्यासाठी आपण त्यांना मदत करण्याचा आपला प्रयत्न आहे. म्हणून मी त्याला एक नाव दिलं आहे की एक हात मदतीचा म्हणून. P R Pote Patil education group हे नेहमीच अग्रेसर या अशा कामामध्ये राहिलेलं आहे, अग्रेसर राहिलेलं आहे. मी स्वतःसुद्धा याच्यामध्ये काम करत राहत आहे, पण आम्ही ग्रुप म्हणून याच्यामध्ये काम करतो आहे आणि अशी आमची मदत सातत्याने चालू राहते. उद्या हा साधारणतः आपण साडे अकराच्या दरम्यान हे ट्रक सगळे रवाना करू आणि त्या त्या ठिकाणी जसं धाराशिव कलेक्टर आहे, सातारा कलेक्टर, त्यांना आपण हस्तांतर करू. तिथे सुद्धा भारतीय जनता पार्टीची काही मंडळी आहे, त्यांच्यामार्फत आपण याचं वाटप करणार. उद्या आपण हे ती जे ट्रेन ट्रक जे आपण पाठवतो आहे अन्नधान्याचे, तर हे साधारणतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हातानं याला आपण हिरवी झेंडी दाखवून आपण हा सुरुवात याची करणार आहे. आणि धाराशिव आणि सातारामध्ये हे ट्रक आपल्याला पाठवतो आहे. जवळपास चार साडेचार हजार किट्स या अमरावतीतून आपण पाठवतो आहे. पी आर पोटे पाटील एज्युकेशन ग्रुपद्वारे मी प्रवीण पोटे म्हणून त्यामध्ये आपण काम करत आहे आणि साधारणतः हे सगळ्यांना मदत करण्याचा आपला प्रयत्न आहे.